कार मित्रांनो मी ऍक्टू एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे आपण महत्वपूर्ण करत आहे तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी राज्य कर्मचाऱ्यांच्या चे वेतन वेतन निश्चितीचे प्रसंग व महाराष्ट्र नागरी वेतन नियम या बाबत जाणून घ्या सविस्तर माहिती या संदर्भामध्ये सविस्तर माहिती पाहूया राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीचे प्रसंग महाराष्ट्र नागरी वेतन नियम जाणून घ्या जा सविस्तर माहिती बाबत बातमीचे शीर्षक आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीचे प्रसंग मान्य मा, त्यानंतर महाराष्ट्र ना, नागरी वेतन नियम जाणून घ्या जा सविस्तर नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीच्या महाराष्ट्र नागरी वेतन नियम हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया सरा सल... करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला पाहूया संपूर्ण माहिती महाराष्ट्र नागरी सेवा न, वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार विविध वेतन निश्चितीचे प्रसंग नमूद करण्यात आले आहेत सदर सर्व वेतन निश्चितीचे प्रसंग पुढील प्रमाणे जाणून घेऊया राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी कर्म प्रथम नियुक्ती प्रसंग ते निवृत्ती पर्यंत वेळोवेळी वेतन निश्चिती दिली जाते असे वेतन निश्चिती कोण कोणत्या प्रसंग आहेत ते पुढील प्रमाणे जाणून घेतात प्रथम नियुक्ती उच्च पदावर पदोन्नती अधिक जबाबदाऱ्या नसलेल्या दुसऱ्या पदावर नियुक्ती नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम सत्तावीस नुसार कमी वेतन पदावर नियुक्ती निवड श्रेणीच्या पदावर नियुक्ती एका संवर्गातून बाह्य पदावर दुसऱ्या संवर्गात पदावर नियुक्ती संवर्ग बाह्य त्यानंतर स्वत सेवा प्रतिनियुक्तीच्या पदावर प्रत्यावर्तन प्रशासकीय कारणास्तव उच्च पदावरून खालच्या पदावर खंड नियुक्ती वेतन श्रेणीत बदल झाल्यास वेतन कपात वेतन रोखणे वेतन वाढ रोखून धरणे माजी सैनिकांच्या पुनर्नियुक्ती नंतरची वेतन श्रेणी निवृत्ती वेतन धारकांची पुनर्नियुक्ती वेतन सुधारणा अशा मानवी अशा पदोन्नतीच्या मानवी दिनांका करून देण्यात आल्या असल्या सुधारित वेतन प्रसंगी वेतन निश्चिती केली जाते म्हणजे वेतन निश्चिती कोण कोणत्या बाबतीत करावी लागते याचे संपूर्ण वर्णन या व्हिडिओत देण्यात आले आहे करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे मित्रांनो आपल्यास आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद नमस्कार मित्रांनो मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे आपणासाठी एक आनंददायक आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे तर चला आपला जास्त वेळ न घेता बातमी आहे आनंदाची मोठी बातमी कर्मचाऱ्यांचे किमान पेन्शन मे दोन हजार पंचवीस या महिन्यात वाढणार आली नवीन अपडेट समोर चला पाहूया अपडेट चे स्पष्टीकरण नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा आपले स्वागत आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग नूज, ब्रेकिंग न्यूज न्यूज पेन्शन मध्ये वाढ होणार चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शन वाढीच्या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्युब चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल ऐकॉन ला प्रेस करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला आवश्यक शेअर करा आणि लाईक करा तर चला पाहूया आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो मे दोन हजार पंचवीस पर्यंत किमान पेन्शन सात हजार पाचशे लागू होणार आता लवकरच नवीन लागू करणार आहेत कर्मचारी भविष्य किमान पेन्शन मध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असल्याचे उत्तर समोर आले अहवालावर विश्वास ठेवला तर मे दोन हजार पंचवीस पर्यंत एक किमान पेन्शन सात हजार पाचशे पर्यंत वाढणार असल्याचे वृत्त समोर आले आहे आणि वाढ होऊ शकते सध्याच्या आणि भविष्यातील निवृत्ती साठी या संभाव्य पेन्शन वाढीचा अर्थ काय आहे त्याचा काय परिणाम होईल आणि नवीन पेन्शन मुळे काय होऊ शकते ते आता आपण पाहणार आहोत ई पेन्शन वाढीचा विचार का केला जात आहे EPFO ने पेन्शन वाढीसाठी काय प्रयत्न केले आहे आणि EPFO नेमके किती हवे स्पष्ट म्हणजे EPFO नेमके पेन्शन किती हवे हे स्पष्ट केले आहे किती पेन्शन मिळणार आणि कोणाला मिळणार या संदर्भात एक व्यापक योजना तयार झाली असून व्यापक सार्वजनिक आणि राजकीय दबाव संसदीय समित्या कडून शिफारशी वाढती मागणी खर्च कायदेशीर लढाया आणि न्यायालयाचा हस्तक्षेप आणि इतर शासकीय योजनेच्या तुलनेत कमी पेन्शन देण्यात येत आहे त्यामुळे सर्व बाजूने संघर्षमय लढाया सुरू आहे पेन्शन प्राप्तीसाठी कामगार संघटना आणि समाज कल्याण समर्थकाच्या दीर्घकालीन मागण्या पूर्ण करण्यासाठी सात हजार साथ पाचशे पर्यंत वाढ करणे हा एक महत्वाचा बदल ठरेल आणि तसेच EPF होणे pension ची नियमाची अपेक्षित वैशिष्ट्ये स्पष्ट केली आहे अपेक्षित वैशिष्ट्ये पाहूया अधिकृत अधिसूचना अद्याप जारी झाली नसली तरी सूत्रांनी असे सूचित सुच... केले आहे की पुढील वैशिष्ट्ये नवीन नियमाचा भाग असू शकते तसेच किमान पेन्शन सात हजार पाचशे वाढणार पेन्शन गणना सूत्राचा संभाव्य सुधारणा होणार विधवा अपंग आणि ज्येष्ठ निवृत्ती धारकांना विशेष फायदे देण्याचा फायदे देण्यासाठी आणि मागाही भत्त्याच्या दरामध्ये दर पाच वर्षांनी पेन्शन सुधारणा समाविष्ट होण्याची शक्यता आहे किमान पेन्शन लाभासाठी पात्रता निकष स्पष्ट करा कुटुंब पेन्शनसाठी नवीन तरतुदी डिजिटल आणि पेन्शनचा मागावा घेण्यासाठी सुधारणा सात हजार पाचशे रुपयाच्या ई पी एफ ओ पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होणार आहे तर प्रस्तावित पेन्शन वाढीचा फायदा समाजातील एका मोठ्या वर्गाला होणार आहे ज्यात ते समाविष्ट आहेत कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग असलेले निवृत्त कर्मचारी तसेच कुटुंबातील सदस्यांना उदाहरणार्थ विधवा विधूर आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे कुटुंबातील लहान मुले आणि उत्पन्नाचा दुसरा स्रोत म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी किंवा कामगारांच्या ईपीएफओ अंतर्गत समावेश इपीएफओ मध्ये नोंदणीकृत क्षेत्रामधील धारक यांचा सा समावेश असणार आहे पेन्शन वाढ ही वृद्ध धारकांसाठी विशिष्ट ज्यांना कुटुंबामधून कोणताही आर्थिक प्रकारचा आधार नाही त्यांना मोठा दिलासा प्राप्त होणार आहे किंवा दिलासा दिला, दिला जाणार आहे यासाठी काल मर्यादा सुद्धा निश्चित करण्यात आल्या आहेत नवीन पेन्शन नियम कधी लागू होणार जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रस्ताव अंतिम केला आहे ईपीएफ विश्वस्त मंडळ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चोवीस पर्यंत मसुदा आणि सार्वजनिक सल्ला अंमलबजावणी लक्ष मे दोन हजार पंचवीस करण्यात आले मे अखेर पर्यंत पेन्शन मध्ये वाढ करण्याचा आणि पेन्शनधारकांना प्राप्त करून देण्याचा प्रयत्न आहे किंवा त्यांना मिळणार आहे याचा अर्थ असा स्पष्ट होतो की पेन्शनधारकांचे पेन्शन वाढ बाबत मे दोन हजार पंच पर्यंत वाट पाहावी लागणार आहे करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे मित्रांनो आपणास आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद